Attention, please. You have entered the monitoring area. Attention, please. You have monitoring area. Attention.
जी गावी गेल्यावर जी चोरी होत
Smart Solapurkar नमस्कार. मी आत्ता आहे वसंत विहार परिसरामध्ये. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात चोरीच्या घटना वाढलेल्या आहेत. चोरीच्या काही घटना आणि चोरट्यांच्या हालचाली CCTV कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झालेल्या आहेत. या परिसरातील नागरिकांचं असं म्हणणं आहे की पोलिसांची गस्त कुठेतरी कमी पडते, त्यामुळे चोरट्यांचा सुळसुळाट झालेला आहे. या परिसरात आत्ता मी आलेलो आहे. इथल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे हे आता आपण जाणून घेऊया. मॅडम, तुमचं नाव सांगा आणि काय म्हणणं आहे, काय मागणी आहे तुमची?
नमस्कार, मी डॉक्टर विद्या शेंडगे, वसंत विहारमधील रहिवासी आहे. गेले 15 दिवसापासनं आमच्या कॉलनीमध्ये अगदी म्हणजे आधी तरी असं व्हायचं की घर बंदिस्त असताना, आपण लोक बाहेर गेलेले असताना, गावी गेलेले असताना चोरी व्हायची. पण आता असं झालं आहे की घरात लोकं असताना पण सुद्धा पाठीमागच्या गेटनी म्हणजे किचनच्या दरवाजाला लोक चोरांनी टार्गेट केलेलं आहे. आणि हे 3-4 ठिकाणी म्हणजे गावी जाण्याची जी गावी गेल्यावर जी चोरी होत होती ते सोडून आता लोक घरात असताना चोरीचं प्रमाण वाढलं आहे. म्हणजे आमचं वसंत विहार म्हणजे खूप शांत वातावरणातलं सोसायटी आहे आमची. पण आता इतकं ह्या चोरीच्या प्रकारामुळे इतकी कॉलनीमध्ये दहशत निर्माण झाली आहे की लहान मुलं असतात किंवा कुठे गावाला जायचं आहे किंवा काय असा तर काय करायचं हा प्रश्न निर्माण होतो आहे. याच्यामुळे आता सोसायटीतले लोक सगळे एकत्र आलेले आहेत आणि ते प्लॅन करत आहेत की कसं करायचं किंवा काय.
काय प्लॅन करतायत, नागरिकांच्या डोक्यात काय आता?
मी पूर्वा वाघमारे, वसंत विहार रहिवासी. इथं आता सध्या आमचे जे नागरिक आहेत, जागरूक नागरिक, ते सर्वजण सध्या रात्री गस्त घालत आहेत 1 ते 3, 3:30च्या दरम्यान. परत सर्वांच्या घरी CCTV आहेत, नसतील ते लोक लावून घ्यायला CCTV. परत बायका पण बऱ्याच जागरूक असतात, सगळेजण जागे असतात जवळपास सगळे. सगळ्यांना एवढे जास्त नाही.
गस्त नाही आहे?
ज्या दिवशी आळीमोरे मॅडमच्या तर म्हणजे आले होते चोर, तेव्हा मात्र 2-3 गाड्या येऊन
घटना घडल्यावर पोलीस येणं साहजिक आहे, पण अधूनमधून एखादी राऊंड?
नाही, आम्ही तर ह्या 2 दिवस नाही राऊंड ऐकलं नाही, कारण आम्ही अगदी जागत असतो, 3:30-4 पण जागेच असतो आम्ही सगळे. Thank you.
काय उपाय सुचवाल, काय करता येईल?
मी सविता समीर गायकवाड. माझं एवढंच म्हणणं आहे की पोलिसांनी त्यांची गस्त वाढवावी.
Okay madam.
Reena Patil, Vasant Vihar रहिवासी. पोलिसांची तर गस्त वाढलीच पाहिजे, शिवाय वसंत विहारमधील सगळे लोक एकत्रित येऊन सध्या वॉचमन ठेवण्याच्या याच्यात आहेत, पण त्याहीपेक्षा पोलीस चौकी एक व्हावी म्हणून एक आमची मागणी होती. तर ती मागणी आणि त्याचबरोबर CCTV कॅमेरे बसवण्याची मागणी, ह्या दोन्ही मागण्या जर महानगरपालिकेतून किंवा कोणी आमदार निधीतून जर कोणी उभ्या केल्या तर त्या आम्हाला जास्त फायदेशीर ठरतील.
मी महानंदा दाडगे. आता जे काय म्हणायचं आहे ते सगळ्या माझ्या मैत्रिणींनी बोललेलं आहे, त्या पद्धतीनं कार्यवाही व्हावी.
माझं नाव शीतल बाबर. चोरीचं तर प्रमाण वाढलेलं आहे, पोलिसांची तर गस्त कमीच आहे, पण एक रहिवाशी या नात्याने मला असं वाटतं की कोणाला शारीरिक इजा होऊ नये कुठल्याच घरातल्यांना. अक्षरशः म्हणजे घरातल्या लहान मुलांनासुद्धा भीतीचं वातावरण झालं आहे. घरातसुद्धा काय पडलं किंवा बाहेर चोर आलेत का, चोर आलेत, असं मुलांमध्ये पण भीतीचं वातावरण झालं आहे. त्यामुळे पोलिसांची तर गस्त वाढलीच पाहिजे. 10-11च्या नंतर तर वाढलंच पाहिजे पोलिसांची गस्त. आणि सगळ्या नागरिकसुद्धा आता एकत्र येऊन प्रयत्न करतात, त्यात बायकांनी तर खूपच पुढाकार घेतला आहे, हे अभिनंदनस्पद आहे.
मी वंदना पवार. पोलिसांनी आपली गस्त वाढवावी आणि नागरिकांच्या सुरक्षेचा उपाय करावा.
सर
नमस्कार.
एक मिनिट, एक मिनिट.
नमस्कार, मी जयंत मोरे, वसंतविहार रहिवासी. गेल्या 15 दिवस किंवा महिनाभरापासून वसंतविहार व वसंतविहार परिसरामध्ये चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी वसंतविहार रहिवाशांची मिटिंगसुद्धा घेतली आणि त्याचबरोबर मी स्वतः आणि माझे सहकारी रहिवासी आम्ही रात्री साधारणपणे 1:30 ते 3 किंवा 4 वाजेपर्यंत गस्त घालतो आहे. परंतु या 2-3 दिवसामध्ये आम्हाला पोलीस कुठेच दिसलेले नाही आहेत. तर माझी पोलीस विभागाला अशी नम्र विनंती आहे की त्यांनी गस्त वाढवावी की जेणेकरून चोरांनासुद्धा या ठिकाणी पोलीस आहेत आणि जागरूक नागरिक आहेत, ते गस्त घालतात हे त्यांना भीती बसेल आणि जी आता सध्या स्त्रिया असतील, लहान मुलं असतील, त्यांच्या मनामध्ये चोरांची जी दहशत आहे ती कमी होण्यासाठी मदत होईल.
नमस्कार, मी अविनाश हळ्ळीमोरे. सध्या चोरांचं जर बघितलं तर हे फुल्ली ट्रेंड माणसं आहेत, ज्यांना की टेक्नॉलॉजीचं पूर्ण परिपूर्ण नॉलेज आहे. आता जे आमच्या घराच्या बाजूला जे हनुमान निवासमध्ये जी चोरी झाली त्यामध्ये GPR त्यांनी तिजोरीला बसवलं होतं, तर GPR तिथंच टाकून दिले ते. त्यानंतर CC कॅमेऱ्याचं पूर्ण जे आपलं VCR जे जिथं रेकॉर्डिंग होतं आहे ते पूर्ण युनिट त्यांनी काढून घेऊन गेलेले आहेत. म्हणजे हे चोर जे आहेत ना, अट्टल चोर आहेत आणि बऱ्यापैकी त्यांना बाकीचं पण नॉलेज आहे. तर अशा माणसांसाठी साधारणतः पोलिसांची गस्त वाढली तर थोडंफार कंट्रोल येण्याची शक्यता आहे.
माझं नाव MN Kawade. मी गेल्या 10 वर्षापासून इथे राहतो.
त्यावेळेला हे अतिशय चांगलं होतं, टुमदार होतं. आता गर्दी झाली आहे, मोठे मोठे हॉस्पिटल आले आणि बांधकाम खूप वाढलेलं आहे, मजुरं यायला लागलेत खूप आणि रहदारी वाढली आहे, लोकांचं जाणं येणं इतकं वाढलेलं आहे की कोण कशासाठी येतो काही काही कळत नाही. आणि पूर्वी कधी नव्हतं असं, कधी तर एखाद दुसऱ्या वेळेला ऐकायला यायचं बाबा ह्याच्यात चोर आला. आता 2 दिवस झाले की तिसऱ्या दिवशी चोर आला असं ऐकायला येतं. हे बरोबर नाही आहे. आणि त्या तुमच्या ह्याच्या निमित्तानं आमच्या संस्थेचे जे हितचिंतक आहेत, 2 संस्था आहेत तिथे, एक तर रहिवासी संघ आहे आणि ज्येष्ठ नागरिक संघ आहे. ज्येष्ठ नागरिक संघाचं काम काय, येऊन बसून ऐकणं, काय सगळ्याच्या ॲक्शन ज्या होतात ते रहिवासी संघातून होतात. रहिवासी संघानं योग्य पातळीवर योग्य ठिकाणी आमच्या भावना पोचवलेल्याच आहेत, पण गती येईना त्याला. मग आता रोज चोर यायला पाहिजे का? तसे रोज यायच लागलेत आता. काल परवा दिवशी आमचा एक भाचा राहतो इथं, भाचा म्हणण्यापेक्षा नातू राहतो, त्याच्या घरात 2 चोर आले होते. त्याने पोस्ट केली शेअर. त्याच्या अगोदर 2 दिवस इथं घर फोडलं, 4 दिवस. त्याच्यानंतर पुन्हा इथे एक घर फोडलं. फोडलं म्हणजे त्यांनी फोडलं ते लक्षात आलं लोकांच्या, कुत्री भुंकल्यामुळे. असं ह्या ठिकाणी कसं आहे, असं व्हायला नको आहे. हे खूप चांगल्या म्हणजे उच्चभ्रू लोकांची का, उच्चभ्रू म्हणजे मी वेगळ्या त्या पद्धतीने म्हणत नाही, आपले तेवढे रिटायर्ड माणसं आहेत तिथे सगळी. आणि फार जर संरक्षण मिळालं नाही तर संरक्षण करणं आमच्या दृष्टीनं थोडंसं अडचणीचं ठरेल. शेवटी अंगावर आल्यानंतर शिंगावर घ्यायलाच लागते. पण प्रश्न कसा असतो की एवढी मोठी यंत्रणा आहे, 3-3 4-4 चकरा मारतात, ते वाढवायला पाहिजे, गस्त वाढवायला पाहिजे, पोलिसांची हद्द हे आपलं त्यांनी वारंवार आलं पाहिजे दिवसा. आणि ते आल्यानंतर आवाज करत येतात, असलेली चोरं पळून जातात. यायचं तर असं यायचं की तुमचं माहीतसुद्धा व्हायला नको इथं आलेलं. आता त्यांच्या खात्याची काय भूमिका असते मला काय माहीत नाही. I am totally unaware of all this things. मग सांगायचं तात्पर्य असं आहे की एक तर पोलिसांनी त्यांच्याकडे, आमच्या इथे वाघमारे साहेब म्हणून राहतात, ते त्यांनी घेतलेलं आहे सगळं त्या त्या राईट अर्नेस्टमध्ये त्यांनी ज्या ठिकाणी सांगायला पाहिजे त्या ठिकाणी पण कसं असतं, एकट्याचा जरा कमी पडतो आवाज, बाकीच्यांनी ढकललं पाहिजे. म्हणून आजच्या मिटिंगचं मला वाटतं कदाचित उद्देश असावा. सांगायचं तात्पर्य हे आहे की आता हे सरकारला इतकी कामं आहेत की अशा ह्याला पोलीस दल असतं, पण पोलिसाच्या मागं बंदोबस्त हे ते सध्या वाढलेलं आहे. त्यात ह्याचाही बंदोबस्त करायला सांगा, एवढीच आमची नम्र विनंती आहे.
आपण ऐकलं आहे आता या सगळ्यांकडून की या परिसरातील नागरिक दहशतीखाली आहेत, त्यांच्या मनामध्ये भीती आहे. महिलांसह लहान मुलांनाही वाटतं की बाबा चोर आलेत का, काहीतरी घटना छोटी मोठी घडली तरी ते दहशतीखाली आहेत. पोलिसांनी या परिसरात राऊंड वाढवणं गरजेचं आहे. सोबतच इथल्या नागरिकांनी सोसायटीने एकत्र येऊन CCTV बसवणं म्हणजे एक अलर्ट थोडंसं सिक्युरिटीच्या अनुषंगानं होणं गरजेचं आहे. पोलिसांना आपण Smart Solapurkar digital मीडियाच्या माध्यमातून असं आवाहन करतोय की या परिसरात गस्त वाढवा. पोलीस चौकीची सुद्धा त्यांची मागणी आहे. Smart Solapurkar digital मीडियाच्या वतीनं जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडे हा निरोप पोहोचवला जाईल. नागरिकांचे जे काही म्हणणं आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवले. तुमच्याही भागात अशा काही घटना घडत असेल तर सजग व्हा. वेळीच सजग होणं गरजेचं आहे. या सर्वांना आपण रात्र गस्तीसाठी शुभेच्छा देऊयात, कारण आत्ता गेले 15 दिवसापासून यांची खरं तर झोप उडालेली आहे. पुढच्या कालावधीमध्ये जर पोलीस आले नाहीत तर तुम्हाला हे रुटीन ठेवावं लागणार आहे. नागरिकांनी सजगपणे पुढे येऊन आपला संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.